नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून कृषी विभागामार्फत कशा प्रकारे प्लास्टिक ताडपत्रीसाठी तुम्ही ऑनलाइन अर्ज करू शकता याची सर्व माहिती व ऑनलाइन अर्ज करण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. चला तर पाहूयात जिल्हा परिषद मधून कृषी विभागामार्फत कशा प्रकारे ऑनलाइन अर्ज करायचा. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या वेबसाईटवर येऊ शकता. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे पेज तुम्हाला ओपन झाल्यानंतर इथे उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता अर्जदार, अर्जदार म्हणून हा ऑप्शन असेल, त्यावर आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक असेल नवीन अर्जदार, दुसरा असेल अर्जदार लॉग इन. तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इनचा जो काही पेज आहे तो पेज ओपन होईल. तो पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुमच्याजवळ तुम्ही ज्या वेळेस नवीन लाभार्थी नोंदणी केली असेल त्याच वेळेस उपलब्ध असेल. जर तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी केली नसेल तर इथे नवीन अर्जदार नोंदणीसाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी करू शकता. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचा याचाही व्हिडिओ बनवलाय, तर I button मध्ये त्याची लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. नवीन लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल क्रमांक टाकला असेल आणि पासवर्ड टाकला असेल तो मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घ्यायचे. तर आपण इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊया. तर मी इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कृषी विभाग हा एक पर्याय दिसेल. तर यामध्ये आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता 75% अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरविणे. यानंतर इथे पिवळ्या बॉक्स मध्ये दिसेल अंतिम मुदत 30/9/2025. तुम्हाला जी काही अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे ती 30/9/2025 पर्यंत अर्ज करू शकता. त्यानंतर इथे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जी काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरली असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर त्या माहितीला स्किप करून स्क्रोल करायचे.
माहितीला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला महत्वाची अशी माहिती भरायची आहे. तर महत्वाच्या माहितीमध्ये 9 नंबरच्या ऑप्शन मध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर इथे खाली मागणी असलेल्या अवजाराचे नाव निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्लास्टिक ताडपत्रीसाठी अर्ज करायचे. तर इथे प्लास्टिक ताडपत्री हुक जॉईंट 6 बाय 6 मीटर या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 10 नंबरचा ऑप्शन असेल फार्मर आयडी, तुमचं जे काही शेतकरी नोंदणी केली असेल तो फार्मर आयडी नंबर तुम्हाला टाकून घ्यायचे. तुमचा जो काही फार्मर आयडी नंबर असणार आहे तो तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर लाभार्थीचे धारण क्षेत्र, तुमचे जे काही सातबारावर क्षेत्र असेल ते क्षेत्र हेक्टर असेल, गुंठ्यामध्ये असेल, ते तुम्हाला जसं तसं टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी, तर यामध्ये सिंचन सुविधा निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि तुमच्याकडे विहीर असेल, कॅनॉल असेल, पाझर तलाव असेल किंवा इतर काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर 13 नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन, तर इथे सिंचन साहित्य निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळ जे काही सिंचन साहित्य असेल, विद्युत पंप असेल किंवा इंजिन असेल यापैकी कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला 14 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे जनावरे संख्या. तुमच्या जवळ जी काही जनावरांची संख्या असेल, 1 असेल, 2 असेल किंवा 10 असतील, ती संख्या तुम्हाला येथे टाकायची आहे. जर तुमच्याकडे जनावरेच नसतील तर तुम्हाला इथे 0 असे नमूद करायचे. त्याच्यानंतर 15 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवरच क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यास तर इथे विद्युत कनेक्शन निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे 3 फेजचं कनेक्शन आहे की सिंगल फेजचं कनेक्शन आहे हे तुम्हाला सिंगल क्लिक करायचे. त्याच्यानंतर जर तुम्ही नाहीवरच क्लिक ठेवल्यास तुम्हाला पुन्हा इथे असल्यास मध्ये येऊन नाही म्हणून हा ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाची अशी माहिती भरायची. महत्वाच्या माहितीमध्ये तुमचे महत्वाचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर यामध्ये तुम्हाला जे काही अपलोड डॉक्युमेंट्स करायचे तर यामध्ये तुम्हाला जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात त्या डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती 2 MB पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही कागदपत्र अपलोड करणार आहेत त्यांची जी काही साईज आहे ती साईज तुम्हाला 2 MB पेक्षा कमी ठेवायची आहे.
त्याच्यानंतर 16 नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. त्यामध्ये आठव उतारा मागील 3 महिन्यातील असावा. तुमच्याजवळ जो काही आठव उतारा असणार आहे हा 3 महिन्याच्या आतमधला असला पाहिजे. जर या आठव उतार्याला 4 महिने झाले असतील तर तुम्हाला नवीन आठव उतारा डाउनलोड करावा लागणार आहे किंवा तलाठ्याकडून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या फाईलमध्ये अपलोड करायचे. त्याच्यानंतर 17 नंबरच्या ऑप्शन मध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, स्वयं घोषणापत्र अपलोड करा. तर इथे तुम्ही पाहू शकता लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, स्वयं घोषणापत्र डाउनलोड करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला प्रतिज्ञापत्र डाउनलोड करून घ्यायचे. प्रतिज्ञापत्र डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये प्रिंट काढून योग्य ती अशी माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलने किंवा तुमच्या स्कॅनर असेल तर स्कॅनरच्या माध्यमातून तुम्हाला यामध्ये फोटो आहे, फोटो अपलोड करायचे. त्याच्यानंतर 18 नंबरचा ऑप्शन आहे. 18 नंबरच्या ऑप्शन मध्ये 7/12 उतारा अपलोड करा. तुमचा जो काही जमिनीचा 7/12 उतारा असणार आहे तो 7/12 उतारा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 19 नंबरच्या ऑप्शन मध्ये सिंचन सुविधेअंतर्गत विद्युत पंप संच लाईट बिल अपलोड करा. तर यामध्ये लाल अक्षरामध्ये दिलंय विद्युत मोटार पंप संच या मागणीसाठी आवश्यक. जर तुमच्यावर मोटार पंप संच असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो काही 19 नंबरचा डॉक्युमेंट्स आहे तो डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे. जर नसेल तर काही आवश्यक नाही, हा ऑप्शनल डॉक्युमेंट्स आहे. त्याच्यानंतर 20 नंबरचा ऑप्शन आहे पाणी परवाना अपलोड करा. तुमची जे काही पाणी घेण्याची परवानगी असेल, ग्रामपंचायत पातळीवर असेल किंवा पंचायत समिती पातळीवर असेल किंवा इतर कोणाकडून तुम्ही जे काही पाणी घेत आहेत त्याची जी काही परवानगी आहे ती परवानगी तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला खाली टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली 3 ऑप्शन्स दिसतील. 3 ऑप्शन मध्ये रिसेट करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. तर रिसेट करा या ऑप्शनवर क्लिक केल्यास तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज जसा तसा रिसेट होईल आणि नवीन माहिती भरण्यासाठी येईल. त्याच्यानंतर अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज सबमिट झाला, जतन झाला असा एक पॉपअप येईल. असं एक पॉपअप आल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करून तुम्हाला प्रिंटसाठी एक पुन्हा पॉपअप येईल आणि त्या पॉपअपवर ओके वर पुन्हा क्लिक केल्यास तुम्हाला प्रिंट घेण्यासाठी येईल. जर तुम्हाला प्रिंट घ्यायची असेल, तुमचे प्रिंटर असेल तर प्रिंट घेऊ शकता किंवा PDF मध्ये सेव्ह करायची असेल तर PDF मध्ये सेव्ह करून ठेवू शकता. जर तुमच्याकडे प्रिंट घेण्यासाठी काही ऑप्शन आला नाही तर इथे खाली प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून तुम्ही प्रिंट घेऊ शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही 6x6 plastic ताडपत्रीसाठी ऑनलाइन अर्ज कशा प्रकारे करायचा याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.